आज गणपतीच्या हस्ते योगेश भाऊची आरती.
गणपतीच्या हस्ते योगेश भाऊची आरती ते अगं योगेश भाऊच्या हस्ते गणपतीची आरती आहे असं म्हण. हा,
बघू तरी कशी आहे त्या गणपतीला.
राम राम या.
बेल वेग तुमच्या दाराला. आलोय बहिणीच्या गावाला, लक्ष्मीला बोलवलंय. कुठवर आली तयारी आता बघू लक्ष्मीची.
आज गणपतीच्या हस्ते योगेश भाऊची आरती.
गणपतीच्या हस्ते योगेश भाऊची आरती ते अगं योगेश भाऊच्या हस्ते गणपतीची आरती आहे असं म्हण. हा,
बघू तरी कशी आहे त्या गणपतीला.
आज आपण गणपतीच्या आरतीला योगेश भाऊला बोलवलेलं आहे. योगेश भाऊच्या हस्ते आपल्या गणपतीची आरती आहे आज. लाडक्या बहिणीने बोलवून घेतले की आज माझ्या भावाच्या हस्ते गणपतीची आरती झाली पाहिजे.
करू केलं देवाला म्हणल्यावर काय नाही बी म्हणाय ना.
हा, नाही बी म्हणाय ना, तर आपण आज गणपतीची आरती करून घेऊया.
नवं स्टँड आणले.
हा, प्रमुख पाहुणे हे योगेश भाऊ आहेत आज, त्यांच्या हस्ते गणपतीची आरती होणार आहे.
धन्यवाद.
हा, तर मग तुम्हाला कसं वाटलं तुम्हाला आरतीला बोलवल्याबद्दल?
आनंद वाटला मला गणपती देवाच्या आरतीला आनंद वाटला.
होय, मग काय मग
कुठेतरी लॉटरी लागून दिली देव मला बी आरती केल्या.
होय. बर चला मग.
गणपती मोठा आहे.
आहे ना, आवडला का तुम्हाला?
हं, छान आहे,
सूर्यफुलावर बसलेला आहे.
मस्त आहे.
हा बर चला मग आरती करून घेऊया आधी. पूजा ताट आण आरतीचं. चला. क नाही की बांधायचं.
आगाडा हराळी बांधली नाही का ह्याला?
कधी निघाला होता?
सकाळी डायरेक्ट इकडे चालू की पोरं शाळेत गेली काय?
होय.
सुट्टी नाही काय त्यांना?
हा, पोरांना आज सोमवारची कशी सुट्टी असते त्यांना?
होय उद्याच्या नऊ परवा दिवशी सुट्टी असेल आज गौरी पूजनाची.
परवा दिवशी सुट्टी. उद्या गौरी आगमनाची नाही, गौरी गौरी पूजनाची विसर्जनाची सुट्टी असते.
मग काय लाडू बिडू केलं का नाही अजून? आता करायचं आता करायचं.
कशाच लाडून कशाच काय करता मग? तुम्हाला कशाला बोलवलंय मग?
अयो मी तर आजारी पेशंट आहे, मला आरतीला म्हणून बोलवलंय. हा कसं हो मग
तसंच असतं पाहुणे रावळ्याला गोड बोलवून घ्यायचं नाही तर कामाला लावायचं.
बरं जाऊ द्या, करू लागू काहीतरी थोडंफार खायला तरी मिळेल की तेवढंच.
होय, खायला मिळेल की लाडू. खोकला बिकला येत नाही ना तुम्हाला?
हम्म.
मला कळलं तुम्हाला खोकला येतोय लाडू खाल्ल्यावर म्हणून.
खाल्ल्यावर येतो कधी तर.
होय, मग काय.
आगाडा हराळी
चला मग तयारी करूया आपण आता आरतीची.
गणपतीला आगाडा हराळीच का लावते ती
पूजन ताट आणलंय का लावते देव?
काय माहिती. त्या दिवशी गणपतीचा आम्ही बघितलं व्हिडिओ एक, तर गणपती काय म्हणला, चलो मूषक राज
हा हम्म हा
आपको धरती पे जाना है.
हा.
देखो सब आदमी क्या मेरी तैयारी के लिए क्या क्या कर रहे हैं.
हा.
एवढाच व्हिडिओ होता तीस सेकंदाचा.
तेवढाच बैल आहे मग, असू दे.
मला वाटलं काहीतरी ह्याच्यात
<laughs> काहीतरी इंटरेस्टिंग सांगताय काय की वाटलं. बरं चला आरती करूया. अं, गणपती बाप्पाला हराळी का होते माहित आहे का? तर तो गजमुख आहे. कोण आहे? गजमुख असल्यामुळं त्याला एक हा मग तीच की मग हत्ती अस हत्ती नाही म्हणजे
मग गजमुख मग आता हातीच आहे की तो. हाती नाही तो, हातीचं तोंड.
पण अवतार तर त्याचा
हा अवतार त्याचा आहे. म्हणजे मग त्या गजमुखाला काय आवडत होतं तर सुंदर असे हराळी आगाळी नाही, ती त्यास लय मोठा आहे.
हातीचं तोंड का बसवलंय?
मग ती उजळलं सांगायचं म्हणल्यावर मग ती का बारक्या लेकराला बी माहित आहे. ती येसला विचारलं का ती येस बी स्टोरी सांगतो ती सगळी.
हं. मलाच माहित आहे.
तुम्हाला माहित नाही काय तरी ते हे काय राव येड्यात करताय तुम्ही आम्हाला मग पाहुणं.
हम्म. खरंच
बरं चला करा आरती करून घ्या.
ह्या वर्षी आणलंय का हे?
हो चिसगावच्या जत्रात आणलं या.
मस्त आहे.
तुम्ही आलाच नाही.
असंच
हे काय हे काय सुनबाई आहे काय तुमची?
हा सुनबाई आहे ती अडकवली
तुरली का दाखली?
दाखले सुनबाई.
दाखलीच. हा, माझ्या मनातलं बोलावं दाखलीच.
दर्शनची आहे बायको ही या काही चिंगुळी. लावली का आरती वगैरे? घ्या टोपी घ्या डोक्याला. ती खादी टोपी आण का पुढे.
तसली असते काय?
हा मग कसली असते?
साधी आपली रुमाल घेतला तरी चालत आहे.
पाहुणा कसा दिसला बाई निसता.
बघा.
हम्म बघा त्याच मोरी.
कसली टोपी?
हा हा अशी कसं जाम जाम आयर देव की जाताना.
आयर टोपी घातली.
तर मंडळी आता आपली आरती सुरू होणार आहे.
ओके,
हळू हळू पडचाल पाहुणा का लागलं गोठाळायला इथं.
दिसणार की अंधारात.
सगळ्यांनी दर्शन घ्या आमच्या बाप्पांचं. दुर्वा व्हायच्या आहेत, साखर व्हायची आहे.
साखर आरती झाल्यावर
हा आरती झाल्यावर. आणि हे का इथं ठेवू, कापूर लावून घ्या आणि आरती तुमच्याच तोंडनं झाली पाहिजे.
म्हणू की येईल का मला?
हा बघा ट्राय करून जमलं तर.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने स्मरणे मात्रे माने कामना पूर्ती, जय देव.
वार्ता विघ्नाची पूर्वी प्रेम कृपादयाची सर्वांगी सुंदर वटशेंदुराची कंठी जळके माळ मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामने पूर्ती जय देव जय.
रत्न खचित गौरा तुझ गौरी चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे
गौरी कुमार जडित मुकुट शोभेतो भरा, ऋणझुणते नको रे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती,
दर्शन मात्रे माने स्वर्णे मात्रे माने कामना पूर्ती जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाय सजना, संकष्टी पावावे
निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदन
मात्रे मान सुवर्णे माळा, अभिषेकंठी काळा त्रिनेत्री जोळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, तेथून जल निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती व
देव जय देव.
कर्पूर गौरा निळा, ऐसा शंकर शोभे उम्मा वेल्लाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव. दैवी दैत्य सागर मंथन पकेले, त्या माझी अवचित हळहळ जे उठले, ते तू आसुरपणा प्राशान केले, नीलकंठ नाम जय
प्रसिद्ध झाले. देव जय देव जय शिवशंकरा, ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय.
आरती व्याघ्रांबर परिवर्ण सुंदर वदनारी, पंचान मनमोहन मुंजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुनाथ रामदासा अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती व वाळू भावारती व वाळू
तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव.
घालीन लोटांगण
गणमदीन चरणे डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव सर्वं सखा त्वमेव, त्वमेव द्रव्यं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियद्वा बुद्ध्यात्मा वा प्रकृतिर्वा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं
नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे, श्रीधरन माधवन गोपिकावल्लभ जानकी नायकम रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया. आजची आरती झालेली आहे आपल्या योगेश भाऊच्या हस्ते. तरी आरती कशी वाटली सगळ्यांनी कमेंट करून सांगा. धन्यवाद. धन्यवाद.
आणि सोमवार असल्यामुळं महादेवाची पण म्हणावी वाटली म्हणून.
हो हो, छान छान मस्त आरती म्हणला, मला तर लय आवडली. आणि आता आरती झाली आहे.
आणि योगायोगानं सोमवार आहे म्हणून म्हणून शंकराची मला बी उपास असतो.
हो आता आता आरती वगैरे झाली आणि आता मेन पाहुण्याचं कार्य चालू झालं. चला या. तर आता आरती वगैरे झालेली आहे पाहुण्याची हस्ते आणि आता पाहुण्याला लावायचं काम आपल्याला.
अहो चहा पाणी चहा पाणी तर द्या की.
<laughs> चहा पाणी राहिले करायचं. चहा पाणी करायचं राहिले की
चहा पाणी न- दूध आणायला लावल्यावर लय अं, ते होतं. माझ्यावरच नाव येतंय चहा प्यायचा आहे म्हणून, म्हणून काही चहा पाणी दुधाचं नाव
एवढा जाच करते की होय, चहा प्यायला हो.
अहो हे काय करायचं, लक्ष्मी आधी सामान काढायचं असतं पाहुण्यानी आणि मग चहा द्यायचा असतो पाहुण्याला, माहिती आहे का? तसं चहा पाजल्यावर गणपती नाराज होतो.
धरायला मला कोणी नाही, दोन दिवस झाले ह्याला काढायला.
लक्ष माहिती नाही त्याच्यात. इकडल्या ह्याच्यात होतं ना का ते पीओपी करताना काढलंय.
ते पिऊ हा बसत नाही आता सामानच तिकडं.
तिकडं बसतच नाही गे
तिकडं नुसतं चपट ते अर्गना तेच बसतोय.
आता. धरा
ठेवू का तिकडे?
इथंच ठेवा. हे देवा खेळण्याचं खाली का नको आताच.
खेळण्याचं नको ते मान्य दे तेवढ्या बारक्या.
ही
काय बी बाजारात तर काय बी घ्यायला पण कसले माग सांगते ते आहे त्या टायमाला.
काय जे नाही ते आलं, काय बी आले बाजारात.
काय पण आहे, काय बी आहे,
जी नाही ते
काय पण आहे, पण लय माग सांगते ते. ती दिवशी अमोल संघ गेलेलो मी,
हम्म.
हम्म
दोनशे चाळीस रुपये डझन बरं का तसली इबेल.
हा
आणि काल कुरुडीत मी सहजच विचारलं नुसतं, म्हणलं बघावं दर केवढ्याला, साठ रुपयाला एक येल तसला असा नसतो
काय
ओके.
का पानाचा येल, साठ
हा हा
आणि दोनशे दोनशे चाळीस ला काय होतं डझन?
रुपयाला एक डझन. टेंभुर्णीतनं टेंभुर्णीत दुकान आहे बघा, अमोल संघ गेलं तर वापलं, म्हणलं जावं
म्हणजे डझन घेतलेले परवडले असते.
डझनच परवडतंय की.
आता पोरं लई येड्यावानी करते.
त्याचे स्वच्छ झाड काढून ठेवतो
अहो ह्याच्यावर टाकणार आहे,
सगळं देऊ ना लक्ष्मी.
द्या की काढून तर बघू द्या खरा फिरा वरण ती सगळं ती झालं होतं पाण्यानं.
वडू का अलीकडे
पुढं लय नको.
ते राहू द्या त्याच्यात नाही काय.
ह्याच्यात लक्ष्मी येते ना का खेळणी येते?
लक्ष्मी खेळणी असतली सामान नाहीतर काढा चालला होता काढा काढा
कशात राडावं खाली राहू दे, इथे इथले तर काढेल मी एकटा.
ह्याच्यात का
डुलकी आहे त्याच्यात.
मला वाटलं पैसे पैसे ठेवले ते काही माणसाने चोरामुळं पैसे
आ
बॅगेत.
त्याच्यात बॅगेत बस.
पैसे पैसे ठेवलं होतं वर लॉकवर
आता चोरामुळं ठेवते ते की
ठेवते ते. अहो पुन्हा हे असं आहे बघा पाहुण्याचं काम.
पैसे काय तुम्हाला कमी आहे होय तेव्हा.
बघा गुळानच मारायचंय माणसाला. बरं पूजा चला आता चहा ठेवू का चहा पिऊ दे जाऊ दे आता.
हम्म. काय दूध पित नाही कोराच आहे बघा चहा.
अगं असू दे कोरा तर कोरा उठ.
सकाळी ध्यान झालं तर सोमवार आहे पण म्हणलं नग बाय अजून माझ्यावरच नाव येईल लगेच चहा तुलाच प्यायचा आहे दुधा सांगायला लागले म्हणून गप्प बसले.
असू दे असू दे गे.
मला मानलं असतं तर मी आणलं असतं की म्हशीचं दूध.
पुन्हा जाताना दूध पिशी घेतो तुम्हाला वरण प्या दुधाची पिशी.
होय म्हशीचं दूध आणलं असतं की मी, आमच्यात म्हैस आहे.
होय. हो तुमच्या शेळीचं दूध आणलं असतं राव.
हो शिर्डी दिली बटाईनं मला होईना म्हणून.
दूध काढता का नाही शेळी? बटन दिली काय मग काय आणि जावा कधी ध्यान झालं म्हणजे काढून.
हा शिर्डी गाभण आहे.
होय, मग आहे, मग आहे. बरं चला करा चहा करा मंडळी. आता आम्ही चहा घेतोय बरं का. तुम्ही बी या चहा प्यायला. आरती कशी वाटली, पाहुण्याला कसा फसवला कामात बघा. <laughs> बरं चला या चहा पिऊया.
फुलपत्रावर चहा झाला.
बघा चहाचं चालू झालेलं आहे प्यायला आता. आणि चहा कोरा असल्यामुळे वातावती चालली आहे, इकडं वत तिकडं वत आहे का नाही?
या चहा प्यायला मित्रांनो. नाही लय झाला हो का, हो का चहा किती आहे
आणि आणि दुधाचा असता म्हणजे
मग लय पेली असती सगळी.
हा
आम्हाला झाला इथं जरा आलाय बघ इथं. लाडू खाऊन लाडू खाल्ल्या ते.
तुम्ही जिरे खावा. लाडूचा वास घेतला का काय तुम्ही? अजून करायचे ते की लाडू?
अहो तिकडं आरतीला गणपतीच्या इकडं जेवायला गेलतो एक दिवस, बोलवलं होतं ते लाडू खाल्लं होतं.
हा होय, काल गेलता काय जेवायला?
हा
मग हाय. चला मंडळी चहा पिऊया आता. आणि बोला काय तरी, काय तुम्ही बोलत नाही, नाराज दिसताय तुम्ही.
चहा प्यायला या म्हणलं की
होय बरं, मग कशी काय चालली तयारी ही तुमची गणपतीची, कशी नाही गावातल्या गणपतीची? केवढा आहे गणपती?
मस्त आहे. आमच्या गलीला ही गणपती आहे, ते पोरांनी बसवले ते लई.
होय
आमच्या पोरांनी गणपती ती लाकडं ही केली उभा केली आणि कुत्र्याची कळवण गेली, ती लाकडच पडली.
हा अरे अरे अरे.
बारकी बारकी पोरांनी बसवला होता.
हं. मग तुम्ही सहभाग घेतला का नाही त्याच्यामध्ये?
मग मी त्यांना हे करू लागितलं. आमच्या शेजारी तिथे एक हे आहे मंदिर आहे नवीनच बांधलंय, मग त्यांच्या त्याच्यात बसवला.
हं. मग हाय.
मला म्हणजे योगो मामा वर्गणी देता का? मी म्हणलं दिन बाबा पाच पन्नास रुपये द्यायची आपली थोडी शक्ती असं.
लय उत्साह वेगळा. आता घरी आप गणपती आहे का नाही बसवलेला, तर येस दर्शनाला बनला का नाही बोलवा आरतीला माणसांना. ज्या आरडत ज्या पळते ती, चला आरतीला चला आरतीला चला आरतीला चला.
तशीच पोरांनी आव ह्या वर्षी आमच्या गावात लय गणपती बसवले होते बारक्या बारक्या लेकरांनी,
हो
त्यांनी बसवलं तर पुढच्या वेळेस ती मोठी झाली की बसवते गणपती.
हो
म्हणजे त्यांना आनंद वाटतो गणपती झाला. आता गणपतीचं दहा दिवस गेलं की पक्ष पंधरवडा गेला की लगेच आले अंबाबाई नवरात्र देवीचं
बरोबर आहे. हो नवरत्न आलं. गाणी नवीन पाठ करा चांगली. हा हा
गाणी बाई एवढी नाही ती बाई, मला चार दोनच येते ती
माझी पाकणीच उडायला लागले बाय.
येते ती जाम डावी.
हा
लॉटरी लागते.
होय. बघा मंडळी, डावी पापणी लावल्यावर ती लॉटरी लागली म्हणते ते योगेश भाऊ.
उगा म्हणते ती का का अंबाबाई माझी उडती डावी पापणी.
उडती डावी पापणी लॉटरी लागणार आहे काय?
हम्म
हा, तिकीट बी आणलं नाही की.
बिगर तिकटाच.
अहो गटुडं सापडल रस्त्याच्या कडेला
<laughs>
तुम्हाला पैसे नेहमी सापडते दहा वीस रुपये, पण
त्या दहा रुपयाला काय करायचं, सारखं गावते तर मला.
एक दिवशी लय मोठं गटुडं सापडत.
पण माझी पापणी उडते ह्यांना का गटुडं सापडेल?
नग नग गटुडं आपलं नसतंय.
हाय का नाही?
मलाच माझ्या पेंटी तपासाव्या लागतील आता, <laughs> हाय का नाही? पेंटी तपासाव्या लागतील, तुला माझंच गटुडं गावायचं नाही.
अहो तुमच्या पेंटीत असं असतं की कितीची नोट किती आहे त्या ती सुद्धा माहित असतं तुम्हाला.
तुम्ही गेल्यावर
पुन्हा चिलर किती आहे. एवढं हुशार आहे तुम्ही, एवढं ज्ञानी आहेत, ऋषी मुनीसारखं.
नाही वा, आता झालं झालं. तुमच्या वहिनी बहिणीनं डोकं भ्यांग केलं माझं, बात केलं काऊन काऊन भांड भांडणं करून करून
नाही आता तुमच्या खिशात किती पैसे आहेत, पाचशेच्या नोटा किती, शंभराच्या किती, दहाच्या किती, पाकिटात लगेच कळतं तुम्हाला.
असतेला तेवढ्या तुमच्याच <laughs> नाही.
दुसऱ्या पेंटीत असेल पाकिट अजून.
बरं चला मग मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
चला मग.
बाय.